नमस्कार यूट्यूब फॅमिली, सध्या मराठी सिनेमा इंडस्ट्रीत लगनसराई पाहायला मिळत आहे. नुकतेच तितिक्षा तावडे आणि सिद्धार्थ बोडके यांनी लग्न केले. त्यानंतर आता आणखी एक जोडपे लग्नबेडीत अडकणार आहेत. हे जोडपे म्हणजे दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांचा मुलगा अभिनेता शुभंकर एकबोटे आणि अभिनेत्री अमृता बने. शुभंकर आणि अमृता यांचा विवाह म्हणजेच 21 एप्रिल 2024 ला पुण्यात पार पडणार आहे. शुभंकर एकबोटे आणि अमृता बने आज सात फेरे घेणार आहे. काल त्यांचे पुण्यात संगीत सेरेमनी आणि हळदीचा कार्यक्रम पार पडला आहे. सोशल मीडियावर त्यांची झळक पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात शुभंकर आणि अमृताचा मोठ्या थाटामाटात साखरपुडा झाला होता. साखरपुड्याच्या 4 महिन्यानंतर 6 एप्रिलला व्याही भोजनाचा कार्यक्रम झाला. दोघांच्या कुटुंब आणि जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत हा व्याही भोजनाचा कार्यक्रम पार पडला. शुभंकर आणि अमृता यांची जोडी कन्यादान मालिकेमुळे जमली. या मालिकेत दोघे ऑन स्क्रीन पती पत्नीचे काम करत आहेत आणि आता खऱ्या आयुष्यातही नवरा बायको होणार आहेत. आता त्यांचे चाहते त्यांच्या लग्नाचे फोटो पाहण्यासाठी उत्सुक आहेत.